नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजीमधील अतिशय महत्त्वाचा भाग शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे exclamatory sentence. विद्यार्थ्यांनो, exclamatory sentence म्हणजे काय, तर exclamatory sentence म्हणजे उद्गारवाचक वाक्य. याचे नियम काय आहेत, हे वाक्य कशा पद्धतीने बनवावं लागतं, कुठले शब्द आल्यावर वाक्यामध्ये काय बदल होतो, हे मी नियम तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता तो तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अधिक उशीर न करता सुरू करूयात आज आपण आपला exclamatory sentence हा व्हिडिओ. तर यामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्यात अगोदर एक्सक्लेमेटरी उद्गार आपला कधी निघत असतो हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. मनातील भावना व्यक्त करण्यासाठी उद्गारवाचक वाक्य किंवा उद्गारवाचक शब्द आपला तोंडातून किंवा मुखातून बाहेर पडला जातो. जसं की एखादा आश्चर्याचा उद्गार असेल, एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काही प्रेमाची भावना वाटत असेल, तिरस्काराची भावना वाटत असेल, आश्चर्य वाटत असेल, तर अशा गोष्टी उद्गारण्यासाठी आपण याचा उपयोग करत असतो. बघा विद्यार्थ्यांनो, जसं की बापरे खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे भयानक असं हे सत्य आपल्या समोर आल्यानंतर आपण काय बोलतो, बाप रे असा उद्गार बोलतो. किंवा अबब केवढी ही गर्दी, अबब हा शब्द सुद्धा उद्गारवाचक शब्द आहे. तर मग असेच काही शब्द किंवा अशाच पद्धतीचे काही इंग्रजीमधील जे काही वाक्य असतील ते कशा पद्धतीने करायचे किंवा कुठल्या वाक्यामध्ये कुठला बदल होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघूयात आपण विधानार्थी वाक्याचं उद्गारवाचक वाक्य करत असतानाचे जे काही नियम आहेत, या नियमामधील पहिला नियम काय आहे तो बघा. उद्गारवाचक वाक्य बनवत असताना पहिला नियम आहे विद्यार्थ्यांनो, जर वाक्यामध्ये व्हेरी शब्द आला असेल, व्हेरी शब्द आला असेल तर वाक्याची सुरुवात तुम्हाला, तर वाक्याची सुरुवात ही हाऊने करावी. असे सोपे सोपे नियम आहेत विद्यार्थ्यांनो, हे तुम्ही मिस करायचे नाहीत. हाऊने करावी. दुसरा नियम आहे विद्यार्थ्यांनो, जर वाक्यामध्ये अ व्हेरी आलं असेल तर बघा, जर वाक्यात अ व्हेरी आलं असेल तर, आले असेल तर वाक्याची सुरुवात ही, तर वाक्याची सुरुवात what अ ने करावी, what a ने करावी. त्याच्यानंतर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, तिसरा बघा, तिसरा मुद्दा काय आहे, तर हाऊ किंवा what a लिहिल्यानंतर वाक्यामध्ये व्हेरीच्या पुढचा जो काही भाग आहे तो अगोदर लिहून घ्यायचा आहे. हाऊ नंतर वाक्यातील व्हेरीच्या पुढचा भाग जसाच तसा लिहावा. पुढचा भाग जसाच तसा लिहावा. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो वाक्यातील कर्ता घ्यायचा आहे. हे वाक्यातील याच्या पुढं आपल्याला काय करायचं आहे? वाक्यातील कर्ता घ्यायचा आहे. नंतर वाक्यातील कर्ता घ्यावा. वाक्यातील कर्ता घेतल्याच्या नंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. कर्ता घ्यावा, नंतर सहाय्यकारी क्रियापद, नंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यावे व शेवटी उद्गारवाचक चिन्ह द्यावे. शेवटी उद्गारवाचक चिन्ह द्यावे. बघा विद्यार्थ्यांनो, या नियमानुसार मी तुम्हाला एक उदाहरण सांगत आहे. आता एक उदाहरण घ्या बघा. She is a very beautiful girl. She is a very beautiful girl. आता वाक्यामध्ये विद्यार्थ्यांनो अ व्हेरी आलेला आहे. अ व्हेरी आले म्हणजे आपल्याला वाक्याची सुरुवात कशाने करावी लागेल? What a ने करावी लागेल. त्याच्यानंतर व्हेरीच्या पुढचा भाग आपल्याला जसाच तसा लिहायचा आहे, ब्युटिफुल गर्ल. आणि नंतर आपल्याला घ्यायचा आहे वाक्यातील सब्जेक्ट शी आणि शेवटी घ्यायचा आहे आपल्याला सहाय्यकारी क्रियापद आणि नंतर द्यायचं आहे एक्सक्लेमेशन मार्क. विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने किंवा या नियमानुसार काही उदाहरणे मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो, आता दुसरं उदाहरण काय आहे ते. The child is very lovely. The child is very lovely. वाक्यामध्ये फक्त व्हेरी आलेला आहे म्हणून आपल्याला वाक्याची सुरुवात हाऊने करायची आहे. How lovely the child, how lovely the child is आणि शेवटी आपल्याला द्यायचं आहे exclamatory mark. I am very sad. I am very sad. फक्त व्हेरी आलेला आहे म्हणून वाक्याची सुरुवात हाऊने करायची आहे. नंतर व्हेरीच्या पुढचा वाक्यात जो भाग आहे तो भाग घ्यायचा आहे. नंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे I am आणि शेवटी एक्सक्लेमेटरी मार्क्स द्यायला विसरायचं नाही. He was a very brave man. He was a very brave man. आता अ व्हेरी आलेला आहे म्हणून वाक्याची सुरुवात आपल्याला कशाने करायची आहे? What a ने करायची आहे. नंतर व्हेरीच्या पुढचा वाक्याचा भाग आपल्याला जशाच तसा लिहायचा आहे. ब्रेव्ह मॅन, वाक्यातील सब्जेक्ट घ्या ही आणि नंतर सहाय्यकारी क्रियापद घ्या वॉज, शेवटी exclamatory mark. What a brave man he was.
It is a funny animal. अरे बापरे, दिलेल्या वाक्यामध्ये तर अ व्हेरी किंवा व्हेरी शब्द आलेलाच नाहीये. पण विद्यार्थ्यांनो, अशा वाक्यामध्ये तुम्हाला अ हा शब्द तर दिलेला आहे ना, तर आता लक्षात ठेवायचं आहे it is a funny animal. तर अच्या पुढे नक्कीच व्हेरी असतो हे लक्षात ठेवायचं. तर अ ज्या वाक्यामध्ये फक्त अ आलेला आहे त्या वाक्याची सुरुवात सुद्धा आपल्याला what a नेच करायची आहे. त्याच्यानंतर अच्या पुढचा वाक्यातील भाग तुम्हाला घ्यायचा आहे फनी ॲनिमल, आणि तुम्हाला नंतर घ्यायचा आहे वाक्यातील सब्जेक्ट it, आणि नंतर घ्यायचा आहे सहाय्यकारी क्रियापद इज. शेवटी बघा विद्यार्थ्यांनो, it is a funny animal. आता it is a funny animal वाक्यामध्ये व्हॉट तर आलेलं नाहीये, व्हेरी पण आलेलं नाहीये, मग फक्त अ आलेला आहे विद्यार्थ्यांनो. तर ज्या वाक्यामध्ये फक्त अ आलेलं असतं त्या वाक्याची सुरुवात सुद्धा आपल्याला what a नेच करावी लागते. What a, त्याच्यानंतर अच्या पुढचा भाग घ्यायचा आहे फनी ॲनिमल, आणि नंतर घ्यायचा आहे आपल्याला वाक्यातील सब्जेक्ट it, आणि नंतर सहाय्यकारी क्रियापद घेऊन शेवटी exclamatory mark. What a funny animal it is. It is a wonderful sight. It is a wonderful sight. आता विद्यार्थ्यांनो बघा, वाक्यामध्ये इथं सुद्धा फक्त अ आलेला आहे म्हणून वाक्याची सुरुवात आपल्याला what a ने करायची आहे. What a wonderful sight. What a wonderful sight. शेवटी कर्ता घेऊन सहाय्यकारी क्रियापदाच्या नंतर आपल्याला एक्सक्लेमेटरी मार्क्स द्यायला विसरायचं नाही. What a wonderful sight it is. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं वाक्य, you are very brave. You are very brave. आता वाक्यामध्ये you are very, a very आलेला आहे का? नाही. म्हणजे वाक्याची सुरुवात कशाने करायची आहे आपल्याला? हाऊने. व्हेरीच्या नंतरचा भाग घ्या, how brave you R, आणि शेवटी आपल्याला द्यायचा आहे एक्सक्लेमेटरी मार्क. त्याच्यानंतर बघा, the sun was very hot. The sun was very hot. तर व्हेरी आलेला आहे म्हणून हाऊनेच सुरुवात करायची आहे. How hot the sun was, आणि शेवटी आपल्याला द्यायचं आहे एक्सक्लेमेटरी मार्क. बघा विद्यार्थ्यांनो, it is a great discovery. It is a great आलेला आहे, अ ग्रेट आलेला आहे, पण वाक्यामध्ये व्हॉट आलेलं, सॉरी वाक्यामध्ये व्हेरी आलेलं नाही, फक्त अ आलंय. मग अशा वेळेला काय करायचं? मी अगोदर पण सांगितलेलं आहे, फक्त अ जरी आलेलं असलं वाक्यामध्ये तरी आपल्याला वाक्याची सुरुवात कशाने करायची आहे? What a ने करायची आहे, आणि अचा पुढचा भाग नंतर आपल्याला घ्यायचा आहे. What a great discovery.
नंतर वाक्यातील सब्जेक्ट घ्यायचा आहे इट. शेवटी आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घेऊन एक्सक्लेमेटरी मार्क द्यायचा आहे. He is a very stupid boy. A very आलेला आहे म्हणून वाक्याची सुरुवात आपल्याला what a ने करायची आहे. What a stupid boy, what a stupid boy he is आणि शेवटी एक्सक्लेमेटरी मार्क्स द्यायचा आहे. She was a popular doctor. She was a popular doctor. आता इथं सुद्धा फक्त अ आलेला आहे आणि व्हेरी आलेलंच नाही आहे, तर काय करायचं आहे मग वाक्याची सुरुवात आपल्याला what a ने करायची आहे. What a popular doctor, what a popular doctor she was आणि शेवटी आपल्याला एक्सक्लेमेटरी मार्क्स द्यायचा आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.